जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष जे उपोषणाला थांबले होते, आज त्यांचा 9वा दिवस आहे. 9व्या दिवशी, आज त्यांचा 10वा दिवस आहे उपोषणाचा. 10व्या दिवशी त्यांच्या उपोषणाची दखल घेत नांदेडच्या कुठल्या कार्यालयामधून आला सर आपण?
प्रादेशिक सहसंचालक साखर नांदेड.
प्रादेशिक सहसंचालक साखर नांदेड इथल्या कार्यालयामधून यांच्या उपोषणाची दखल घेण्यासाठी तिथले शासकीय कर्मचारी आलेले आहेत. आपण जाणून घेऊयात यांच्या उपोषणाची त्यांनी दखल कशा पद्धतीने घेतली किंवा यांच्या उपोषणाच्या जी काही मागण्या आहेत या मागण्याला अनुसरून ते त्या पणगेश्वर कारखान्यावरती किंवा तिथल्या त्या संचालक बॉडीवरती काय कारवाई करतील किंवा काय नाही. सर, या उपोषणाच्या बाबतीत आपण काय सांगाल?
शुक्रवारी बोळंगे साहेब यांच्या उपोषणाला भेटीला आम्ही आलो होतो. बोळंगे साहेबांचं निवेदन आम्हाला ईमेलने मिळालं होतं आणि त्या ज्या निवेदनामध्ये त्यांच्या ज्या मागण्या होत्या, विशेषतः कामगाराच्या, शेतकऱ्यांच्या, त्याची दखल आम्ही घेतली. आणि नंतर सदर हे प्रकरण NCLT म्हणजे न्यायालयीन प्रकरण असल्यामुळे NCLTने याच्यावर एक RP म्हणून नेमणूक केलेली आहे. या सर्व याच्यासाठी त्यांची 60 दिवसासाठी त्यांनी या सर्व प्रकरणाचा निपटारा करायचा आणि त्याचा रिपोर्ट कोर्टाला करायचा. मग हे NCLT कोर्टा म्हणजे न्यायालयीन बाब असल्यामुळे आम्ही ज्युडिशियल याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नव्हतो. यांना आम्ही एक वेळ मागितलेला सोमवारपर्यंतचा की आम्ही जे RP Gurnani यांना आम्ही पत्रव्यवहार करत आहोत आणि त्याची प्रत आपणास देत आहे, तर ती प्रत देण्यासाठी मी आज आलेलो आहे आणि ती प्रत यांना मी दिलेली आहे. जे RP Gurnani यांचं लेखी उत्तर ज्यावेळेस आम्हाला येईल त्यावेळेस आम्ही यांना ते देऊ. आणि हे प्रकरण न्याय प्रविष्ट असल्यामुळे याला जे RP आहेत 100% तेच प्रत्येक गोष्टीचं उत्तर देऊ शकतात आणि तेच ते याला रिस्पॉन्सिबल आहे.
त्यात माझा उल्लेख नाही बरं पत्र ते केलाय का?
7 ऑगस्ट 25 तुमचं जे पत्र आले ते.
माझ्या नावाचा उल्लेख नाही ना, मला फायदा.
नाही, ते पत्र तुमचंच आहे 7 ऑगस्ट 2000.
नावाचा उल्लेख नाही माझ्या, म्हणजे मला भविष्यात फायदा झाला.
नाही, हे त्याला पाठवताना आम्ही ते सपोर्टिंग पाठवलं नाही, ईमेल करतो.
इथं नाव पाहिजे तुम्हाला.
हे प्रत त्यांना
फ्रॉम पाहिजे होतं, फ्रॉम किंवा टू किंवा
नाही नाही, टू त्यांना जाईल ना ज्यांना पाठवायचं त्यांना.
किंवा त्याचा उल्लेख पाहिजे होता मला.
तुमचं पत्राची डेट घेतली आम्ही.
आपण पाहू शकता, नांदेडच्या कार्यालयामधून जे काही अधिकारी आलेले आहेत त्यांनी यांच्याकडे एक प्रकारचं पत्र दिलेलं आहे. परंतु सर, आपल्यासोबत इथे काही शेतकरी आहेत. आता जिथे काही शेतकऱ्याचे शेअर्स गायब झाले आहेत किंवा साखर गायब झालेली आहेत, आणखी कर्मचाऱ्यांच्या पगारी राहिलेल्या आहेत, त्याच्यानंतर जे काही ठेकेदार वगैरे असतील त्यांचे पण देयक बाकी राहिलेले आहेत, याच्या बाबतीमध्ये वगैरे काय सांगू शकाल?
1000 1000 शेतकऱ्यांचे राहिलेत बरं, मी अंदाज काढलाय.
2022-23 मध्ये NCLT कारवाईची ही झाली. याच्यामध्ये प्रामुख्याने बँक ऑफ इंडिया यांनी पिटिशन दाखल केलेलं आहे. बँक ऑफ इंडियाच्या पिटिशनची दखल घेत NCLT कोर्टाने कारवाई केली. याच्यामध्ये 7 बँका आणखी आहेत, त्यांच्या देण्यासाठी ही सदर कारखाना बँकरप्ट झाला आणि यांच्यावर कारवाई झाली. आणि या प्रकरणामध्ये RP नेमण्यात आला, गुरनानी यांची नेमणूक झाली आणि साधारण 2023 पासून यांनी कारखान्याचे सर्व खाते, सर्व स्टॉक सीज केला. सीज केला म्हणजे ताब्यात घेतला आणि तो ताब्यात घेतलेली साखर म्हणा, स्टॉक म्हणा किंवा इतर येणे देणे ते त्यांनी त्यांच्या अंडर कंट्रोलमध्ये घेतले. आणि कोणत्या बँकेकडून किंवा कोणत्या कामगाराचं किंवा कोणाकोणाचं देणं आहे ते ते बँकेची पहिली यादी केली आणि नंतर अदर लायबिलिटीमध्ये कामगाराचे देणे वगैरे दिले. त्याच्यानंतर त्यांनी एक 60 दिवसाचा प्रोग्राम होता. त्या 60 दिवसाच्या प्रोग्राममध्ये आता मला एक कोर्टाची ऑर्डर मिळाली. त्यामध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे की आम्ही टाइम्स ऑफ इंडियाला आणि मराठी पेपरला, दैनिक पुढारी मराठी पेपरला आम्ही आवेदन मागितले होते, त्यानुसार आम्ही कारवाई केली.
पाच पेपर.
आता ती पेपरला त्यांनी जाहिरात दिली असं त्यांनी कोर्टामध्ये नमूद केलेलं आहे. म्हणजे त्यांनी कोर्टामध्ये त्यांचं जे म्हणणं दाखल केलेलं आहे, त्याच्यामध्ये तसं त्यांनी नेमणूक केलेलं आहे. आणि याच्यामध्ये
हा जो पणगेश्वर कारखाना आहे, पणगेश्वर कारखाना आहे आपला लातूर जिल्ह्यामध्ये, साधारणतः रेणापूर सर्कलमध्ये. आपल्याकडे पुढारी पेपर येतो का हो?
नाही येत.
आपल्याकडे पुढारी पेपर येतोय का?
नाही, येत नाही.
मग मला सांगा, आमच्या स्थानिक एरियामध्ये जो तो वृत्तपत्रच येत नाही, त्याच्यामध्ये तुम्ही जाहिराती दिला तर आमच्या शेतकऱ्याला कळतील का?
टाइम्स ऑफ
टाइम्स ऑफ इंडियाला दिलो, टाइम्स ऑफ इंडियाला शेतकऱ्याला इंग्लिश वाचता येतं का?
इंग्लिश वाचता येते.
आता तुम्ही जर समजा तुमचं फक्त कागदोपत्री घोडं नाचवत असताना तुम्ही फक्त जसं समजा आम्ही ह्या दैनिकाला दिलो, आमच्या स्थानिक एरियामध्ये ते पुढारी नावाचं दैनिक इथं येतच नाही, कुठल्याच शेतकऱ्याच्या घराकडे ते पेपर जात नाही, तर हे कळेल कसं?
लोकमत एक मग सकाळ दिलं.
एनसी कोर्टाच्या ऑर्डर प्रमाणे त्यांनी जे त्याच्यामध्ये
कोर्टाच्या ऑर्डर प्रमाणे त्यांचा खुलासा दिला त्यांनी, पण त्याच्यावरती
तर नमूद प्रमाणे मी फक्त मागणी म्हणजे
मग आमचं म्हणणं तेच आहे की ह्या साधारण शेतकऱ्याकडे तो पेपर येतच नाही. आमच्याकडे लोकमत, सकाळ, पुण्यनगरी ही पेपर वगैरे चालतात, ते पण काहीच्या घरी येतात, काहीच्या येत नाहीत. बरोबर आहे. हा, अॅग्रोवन येतात. आता हे जे शेतीशी आणि शेतकऱ्याशी रिलेटेड आहे, ह्याच्या मॅक्झिमम बातम्या अॅग्रोवन मध्ये, सकाळमध्ये पुन्हा वाचायला मिळतात, पाहायला मिळतात.
लोकमत एक सकाळ.
याच्यामध्ये तुम्ही जर समजा ते पुढारीमध्ये देत असाल, टाइम्स ऑफ इंडियामध्ये देत असाल, हे शेतकऱ्यांना कळेल का?
तुमची मागणी मी खोडत नाही, परंतु याला उत्तर आरपीच देऊ शकतात. त्याला दायित्व आरपीच आहे.
दुसरा एक प्रश्न, आता जे काय समजा सहकारी कारखाने जेवढे आहेत, सहकारी कारखाने आता काही प्रमाणामध्ये म्हणण्यापेक्षा मॅक्झिमम जर पाहिलं सध्या तर 70%, 60% दिवाळखोरीमध्ये काढण्याचे प्रयत्न चालू आहेत त्या त्या संचालक बॉडीचे, असं म्हणायला हरकत नाही. बरोबर आहे.
झाला पाहिजे.
बरोबर आहे. मग याच्यावरती काय आपलं कुठलं म्हणजे कंट्रोल, आता तुमचं साखर कार्यालय आहे, यांच्यावरती कंट्रोल कुणाचा हात का, काय कंट्रोल का आहे का नाही आपलं?
नाही, केव्हाही कारखाना घ्यायचा विकायचा, कुणी विकायचा, कुणी विकून टाकायचा, दिवाळखोर काढायचा हो.
आहे का तसं काय कंट्रोल?
कारखाना विकायचा, कुठलाही काय करायचा.
शुगर केन कंट्रोल ऍक्ट 1966 अंतर्गत सेंट्रलचाही याच्यावर हस्तक्षेप म्हणजे त्यांची निगराणी आणि स्टेटचं पण आहे. म्हणजे सेंट्रलमध्ये शुगर केन कमिशनर म्हणजे आपण साखर आयुक्त म्हणतो.
साखर आयुक्त, हा.
तर हे यांच्यावर निगराणी ठेवतात आणि आपल्या नांदेडमध्ये अवसानात जाण्याचं प्रमाण बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. फक्त एक दोन कारखाने आता असतील की जे आता म्हणजे विक्री झालेले नाहीत, बाकी सर्व कारखाने व्यवस्थित चालू आहे. आता हे पणगेश्वर कारखाना हा खाजगी कारखाना होता आणि मी आता सांगितल्याप्रमाणे 7 बँकेनी कोर्टामध्ये त्यांचं जवळपास जे काय असेल एक 47 कोटी देण्यासाठी त्यांनी तो कारवाई केलेली आहे.
दुसरं उदाहरणामध्ये आपल्याकडे किल्लारी कारखाना आहे, असाच ऑक्सिजनवर चालू आहे सध्या, धरसोड धरसोड करणं चालू आहे त्यांचं. आणखीन एक दुसरं उदाहरण घेतलं तर आपला बेलकुंडचा पण कारखाना, तो पण ऑक्सिजनवर आहे म्हणायला काहीच हरकत नाही.
दोन्ही कारखाने हे सध्या म्हणजे जे जे संचालक मंडळ आहे ते चालवत आहे आणि अवसानात येण्याचे लक्षणं सध्या नाही आहेत.
म्हणजे माझ्या मते कसं माहित आहे का, कारखाना घ्यायचा ताब्यात, तिथल्या जमिनी ताब्यात घ्यायच्या, शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घ्यायच्या, कवडी माल शेतकऱ्याच्या जमिनी घ्यायच्या, नंतर कारखाना चालवायचा चालवायचा नाही, किंमत कारखान्याची वाढली की ते विकून टाकायचा. म्हणजे बिझनेस झाला हो देखील, बिझनेस झाला ना एक प्रकारची. आणि कारखाना शेतकऱ्याच्या पैशावर येतो होतो.
ओंकारेश्वरचे बिल राहिलेले 300 ना, बोला. 300 रुपयाची जी राहिले आहेत आता शेतकरी 2750 रुपयाने शेतकऱ्याला दिले. बाकी राहिलेली रक्कम आता कसं?
याच्यामध्ये काय आहे की जे आमच्याकडे एक प्रकार आहे नेट FRP, म्हणजे जे कारखान्याचा जो साखर उतार असतो त्या साखर उतारावर आधारित सेंट्रलने जो दर ठरवून दिलेला असतो त्या दराप्रमाणे कारखान्याने शेतकऱ्याला पैसे दिले का हे आम्ही बघतो. हा, या व्यतिरिक्त जर तुम्ही समजा ते काही कारखाना समजा एखाद्याची 2700 रुपये असेल FRP आणि ते तुम्हाला म्हणत असेल किंवा तुम्ही म्हणत असाल किंवा आम्हाला वरचे 300 रुपये दिले पाहिजे, तर त्या 300 रुपयासाठी आम्ही बांधील नाही. हा कारखाना स्वतःहून तुम्हाला जास्तीचे 300 रुपये देऊ शकतो. हा, आता जर त्याची 2700 रुपये FRP आहे आणि त्यांनी जर तुम्हाला 2000 किंवा 2500 दिले तर उर्वरित रकमेसाठी तुम्ही आमच्याकडे काय, आम्ही 100% तुमची FRP देण्यासाठी प्रयत्न करू. प्रयत्न करू म्हणजे तुम्हाला द्यायलाच लावू. फक्त एखाद्या वेळेस कसं झालं की एखादा कार अवसानात गेला किंवा बँकरप्ट झाला तेव्हा कायदेशीर अडचणी येतात, पण बाकी परिस्थितीत अडचणी येत नाही. नांदेड विभागामध्ये थकीत FRP चे प्रकरण नाही आहेत. तुम्ही पण ठेकेदार आहे, तुम्हालाही माहिती आहे शेतकऱ्याचे पैसे मिळतात, नांदेड लातूर जिल्ह्यात सुद्धा मिळतात.
तिथंच जागृती कारखाना आहे, त्याने 3000 रुपये.
तुम्हाला तेच सांगतो, कायद्याने काय केलेलं आहे की ज्या कारखान्याने एक रिकव्हरी प्रकार आहे, हे कायदेशीर आहे. म्हणजे दोन कारखान्याचे FRP सारखे राहत नाही. प्रत्येक कारखान्याचं सिस्टीम वेगळी आहे, त्याचे बॉयलर वेगळे आहे, त्याची संरचना वेगळी आहे.
त्या ऊस देते वेळेस ते एक शेतकऱ्याला अशी अपेक्षा राहते की 3000 रुपये भाव देते ओंकारेश्वर किंवा 20, अशा पद्धतीने ऊस त्याने त्यांना शेतकऱ्यांनी त्या कारखान्याला दिले. परत त्यांनी 2750 बिल टाकून आता बाकीचं बिल नाहीत ना, त्याचं, हे पडायच नाही ना.
आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा विभागामध्ये काही कारखाने बांधील असतात की बा आम्ही 3000 रुपये FRP देऊ, ते म्हणतात ते बरोबर आहे. आणि ते जर का समजा त्यांचे FRP 2800 2700 असले आणि ते 3000 देत असेल, म्हणजे आमच्या भाषेमध्ये 100-200 रुपये जास्त देत असेल, तर ते काही गैर नाही.
सर, आता जे काही यांचं उपोषण चालू आहे या उपोषणाला अनुसरून आपण आता पणगेश्वर कारखान्यावरती काही कारवाई करणार आहात का किंवा आपण काय कारवाई करा?
ऑलरेडी पणगेश्वर कारखान्यावर NCLT कोर्टाने कारवाई केलेली आहे. NCLT court म्हणजे आता स्टेट, म्हणजे तुम्ही समजून घ्या हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट, म्हणजे सुप्रीम कोर्टात प्रकरण चालू आहे, त्यामुळे हायकोर्टाला त्यात म्हणजे हस्तक्षेप करता येत नाही. त्यामुळे ही आमची वरची यंत्रणा याच्यावर कारवाई करत आहे.
NCLT court म्हणजे कारखाना विकून खाण्याचा धंदा.
नाही, तुम्हाला त्याच्यामध्ये हस्तक्षेप करतात नाही, परंतु जे काही शेतकऱ्यांचे तुमच्याकडे कंप्लेंट आलेले आहेत त्याच्या अगेन्स्ट मध्ये तुमचा पण काय तिथे रिपोर्ट जात असेल ना?
मी आता आलो त्यावेळेस मी सर्वात पहिले सांगितलं की पणगेश्वर कारखान्याची 22-23 ची 2098 FRP final झालेली आहे. ते 2098 FRP समजा जर कोणाला 2300 दिले असेल तो विषय संपला, कोणाला 1500 मिळाले असेल किंवा त्यापेक्षा कमी असेल तर ती रक्कम जोपर्यंत 2098 होत नाही तोपर्यंत आम्ही देण्यासाठी 100% प्रयत्न करू.
598 रुपये तुम्ही बांधून
ज्याला 1500 रुपये दिलेले आहेत त्याला 598 दिल्याशिवाय आम्ही पुढे जाणारच नाही.
म्हणजे 600 रुपये मिळणार म्हणजे मिळणार.
ज्याला की एकही रुपया आतापर्यंत शेतकऱ्याचे ऊस नेले, एकही रुपया आला नाही, अशा शेतकऱ्याला काय करणार?
2098 पर्यंत, जोपर्यंत 2098 रक्कम होणार नाही तोपर्यंत आम्ही पुढे जाणार नाही.
त्यांना पहिला हप्ता मिळणार त्यांना.
कमीत कमी किती दिवसात हे रक्कम शेतकऱ्याला मिळू शकेल?
जर 2300 रुपये मिळाला म्हणजे विषय संपला.
कमीत कमी किती तारखेपर्यंत मिळेल?
पहिला हप्ता त्यांना मिळालाच नाही हो, त्यांचं काय?
आणि कोणत्या महिन्यात मिळेल?
सर एक मिनिट, काही जण शेतकऱ्यांकडे पुरावेच नाहीत ना कारखाना ऊस घातलेला.
दोघाही लंगड्या शेतकरी.
आम्हाला स्लिप सुद्धा दिली नाही कारखान्यानं, आम्हाला बाहेर काढलंय.
FRP चे तीन
जे तुमची रक्कम शासनाच्या नियमाने ठरली आहे कारखान्याची, पण ते आम्हाला एक रुपया दिला नाही.
त्यांचं काय?
तेवढी तरी रक्कम जेवढी ठरली आहे तुम्ही तेवढी तरी रक्कम आम्हाला एक महिन्याच्या आत द्या.
तुम्ही जे मला कागद दिले त्या कागदाच्या आधारे मी पाठपुरावा करणार आणि त्याचं 100% उत्तर घेणार.
बरं.
FRP च्या बाबतीत.
हो, देऊन टाका तेवढे पैसे.
सर एक कसं आता एक रकमी
तुम्ही आता म्हणजे एक एक प्रश्न विचारा, कन्फ्युज होईल की.
विचारा, काय तुमचं म्हणणं?
एक रकमी जी हायकोर्टाने निकाल दिलाय आता 19 मध्ये जी तीन टप्प्यात जी बिल येत होती शेतकऱ्याला, की आता एक रकमीचा जे निकाल लागलाय त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आता हे
तुमच्याकडे राहू द्या पावती.
आपण काय करतो की एखाद्या पेपर मधलं कटिंग वगैरे बघून त्याच्यावर आपण आपलं हे करतो, आपलं आपण त्याचं समज घेतो की हा नियम असा आहे. मूळ कायद्यामध्ये काय वाक्यरचना आहे, if there is no contract, म्हणजे जर करार केलेला नसेल तर, समजा जर कारखाना आणि शेतकऱ्यामध्ये करार झाला असेल की समजा सुरुवातीला एका महिन्यामध्ये 70%, मी उदाहरण देत आहे बरं, म्हणजे तुम्ही म्हणसाल असाच नियम आहे, मी एक उदाहरण देत आहे.
नाही, नाही, उदाहरण
आणि नंतर पोळ्यामध्ये उरलेले 15% आणि उरलेले 15% हे दिवाळी किंवा दसरा असा जर करार झाला असेल तर तो करार दोघाला मान्य राहील.
जे काही समजा कारखान्याने त्यांचे भाव ठरवलेले आहेत आणि त्याचं जे काही शेतकऱ्यांना वाटप होत आहे त्याच्या पद्धतीचं सर्क्युलर किंवा त्याच्या पद्धतीचं काय तुमच्या ऑफिसला वगैरे काय जमा होत असेल का नाही?
नेट FRP असते आमच्याकडे, 15 रिपोर्ट असतो. प्रत्येक कारखान्याला शेतकऱ्याचं गाळप किती झालं, सीझन संपल्यानंतर एकूण गाळप किती आहे, त्याची रिकव्हरी किती आहे, त्याची ढोबळ FRP किती आहे, जो ऊस तोडणी खर्च वजा करून जो नेट FRP आहे त्याप्रमाणे किती पैसे झाले पाहिजे, किती पैसे दिले पाहिजे, त्याचा मंथ वाईज पंधरवडा वाईज रिपोर्ट आमच्याकडे आहे आणि तो म्हणजे सार्वजनिक आहे, तो म्हणजे कुठं लपून नाही.
बरं, मग असं आपल्याकडे समजा पंधरवाडा वाईज जर रिपोर्ट आपल्याकडे येत असतील तर एवढ्या शेतकऱ्याचे वर्ष वर्ष जर असे बिलं थकत पडत असतील तर याच्यावरती कधी कारवाया का नाहीत होत?
आता आपल्याकडे तुम्हाला तेच मी सांगत आहे.
आपल्याकडे रिपोर्ट तर 15 दिवसाला जाते.
3 वर्षाला
15 दिवसाला आपल्याकडे रिपोर्ट जातोय, बरोबर आहे. रिपोर्ट जर सगळ्या कारखान्याचा आपल्याकडे जमा होत असेल तर वर्ष वर्ष शेतकऱ्याचे बिल पडत नाहीत.
वर्ष नाही, 2 वर्ष 6 महिने झाले.
2 वर्ष बिल पडत नाहीत, मग याला आपलं कार्यालय का बरं ऍक्शन घेत नाही?
ऍक्शन काय घेतले नाही
आपल्या 2022-23 मध्ये 2022-23 हा कारखान्याचा शेवटचा हंगाम होता. नंतर 2 वर्ष कारखान्याचं गाळप परवाना मिळाला नाही आणि कारखाना चालूही नव्हता. तर पणगेश्वर कारखान्याला 22-23 मध्ये म्हणजे 1,23,692 गाळप झालं. त्या 1,23,600 याच्यापैकी सदर पणगेश्वर कारखान्याने 2548 रुपये दिले आणि बाकीचे पैसे जवळपास 47.56 द्यायचे राहिले. त्याच्यामध्ये ही रक्कम वाढवू शकते. कारण यांनी काय केलं, सुरुवातीला काही रक्कम ही जास्त दिलेली आहे.
2548 म्हणजे 25 करोड आहे.
हा, तर यांनी म्हणजे रक्कम दिली नाही असं नाही की काही रक्कम दिली नाही. हा, तर त्यामध्ये काय झालं ना,
किती रक्कम राहिली मग? ऑन कॅमेरा सांग, किती रक्कम राहिली यातली? तुम्ही सांगा जाऊ दे. तुमचा रेकॉर्ड आहे तुमचा आता.
आता आमच्या याच्यामध्ये काय होतं
त्याला क्लोज मध्ये घ्यायला त्याचे फोटो घ्यायचे नंतर.
आता, नाही नाही नाही, माझं नीट समजून घ्या, मी
47 लाख मध्ये
थांबा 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 हो थांबा.
नेहमी नेहमी सांगतो की कारखान्याने काय केलं, सुरुवातीला 2098 असताना 2300 रुपये दिल्या.
आपण
2300 रुपये दिल्यामुळे काय झालं, त्यांनी 200 रुपये जास्त दिले. ते 200 रुपये जास्त कदाचित आम्ही कसं एकत्रित रेकॉर्ड घेतो, पण याचा अर्थ असा नाही की आम्हाला ते समजलं नाही. आम्ही बरोबर 598 ज्याचे बाकी त्याच्याकडून 598च घेणार. त्याच्याबद्दल तुम्ही म्हणजे आम्हाला ते समजत नाही की आम्हाला माहित नाही असं
तसं म्हणणं झालं ना आता.
तुम्हाला समजतंय तुमच्या
तुमची रक्कम किती गेली किती राहिली सांगा मला.
आपण एकूण एक
रेकॉर्डनुसार कारखान्यानं किती शेतकऱ्याला वाटप केले आणि त्यांचं किती देयक बाकी राहिले हा रिपोर्ट आपल्याकडे आहे का?
आपल्याकडे शेतकऱ्याच्या यादी नसते, आपल्याकडे गाळप असते. गाळपानुसार किती पैसे दिले.
गाळपनुसार सांगा मला.
तुमचे यादी नसून द्यावं
मला एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांबा. मला गाळपनुसार सांगा.
गाळपानुसारच
कारखान्याचं गाळप झालेलं आहे बघा,
देऊन.
1,23,600 पण काय नाही, तुम्हाला मी PDF पण देतो, हे देतो.
काय नाही काय नाही.
हा त्याच्यापैकी कारखान्याने एक सांगतो तो 2097.31, म्हणजे आपण तुम्ही 2098 पकडू शकता.
थांबा थांबा. पैसे किती किती राहिले पैसे सांगा. किती पैसे राहिले सांगा.
याप्रमाणे यांनी 25 कोटी 94 लाख द्यायला पाहिजे होती. यापैकी 2546 दिली आणि 4756 हे आमच्या रेकॉर्डनुसार बाकी आहे. पण ही ऐका, तुम्ही वाक्य पूर्ण होत देत नाही ना,
बघितलं का?
हो तुमचं होऊ द्या.
आमचे रेकॉर्ड करेक्ट आहे आणि तुम्ही जे बोलता ते पण करेक्ट कसं आहे मी सांगतो.
बरोबर सांगा. हा,
आमच्याकडे कसं आहे, यांनी पैसे किती दिले ते आम्ही घेतो. हा, की यांना म्हणजे त्यांनी पैसे जास्त दिले तो आमचा विषय नाही. आता त्यांनी 2100 रुपये द्यायला पाहिजे होते, त्यांनी 2300 रुपये दिले.
त्यांच्या प्रॉफिट मधले दिले असतील. हा,
आता ते 200 रुपये जास्त दिल्यामुळे काय झालं, तेवढी रक्कम जास्त दिसते. ती जरी जास्त दिसत असली म्हणजे उरलेल्यांना रक्कम कमी मिळणार असा अर्थ होत नाही.
नाही नाही नाही.
ज्याला 1500 आहे त्याला नियमानुसार 2098 मिळेल. तुम्ही ते काढून टाका.
तुमच्या नियमाप्रमाणे 47 लाखच म्हणायचं बरं. आता हे वाढले
असं नाही,
साहेब ऐका ऐका,
आता लेखी दिले मला, म्हणू नका तुम्ही.
असं नाही. आपल्याला हे आमचे हे जे पण
47 लाख रुपयेच रक्कम होती आणि हे 47 लाख रक्कम दाखवली.
तुम्ही
ऑन रेकॉर्ड जी काय रक्कम असेल समजा याच्यामध्ये
हा, 47 लाख रुपये. आणि ह्याच्यामुळे काय केले माहिती का त्या आरपीनं 47 लाख रुपये रक्कमच धरूनच कारखाना दिवाळखोर काढला.
ऑडिटर साहेब,
पूर्ण चुकीचं बोलत आहे तुम्ही. आरपीने आम्हाला विचारलंच नाही. आरपीने आमच्याकडून कोणताही कागद घेतलेला नाही, बिलकुल घेतला नाही.
घेतला नाही, बरोबर आहे. घ्यायची बंदर काय काय आरपी तर
आरपीने त्या कारखान्याकडून घ्यायचं. तुम्ही आता म्हणजे मिसगाईड करत आहे सगळ्यांना.
आता हे गाळप झालेलं तुमच्या असेल की ध्यानात?
सर ऐका ऐका, जे आता समजा गुरुनानी साहेबांनी रिपोर्ट दिला
होय साहेब. साहेब
आम्हाला एकही कागद त्यांनी आम्हाला विचारलं नाही.
शेतकऱ्याचा, नाही नाही ठीक आहे ठीक आहे, नाही नाही ठीक आहे.
ऑन रेकॉर्ड सांगतो मी.
हे 54 टन 200 किलो हे तुमच्याकडे रेकॉर्ड असेल की
आता जे काही शेतकऱ्याचे पैसे सांगितले त्याच्यात
काका तुम्हाला नाही दिलं मी माझ्या खिशातून देतो, तुम्ही
अहो
त्याच्यात ठीक आहे.
कागद नका.
10,000 रुपये दिले नाहीत. इकडे क्लोज मध्ये घ्या ना.
हो का?
यांचे फिरला 20,000 रुपये भरायचे होते म्हणून यांना घ्या क्लोज मध्ये
मी पंकजा मुंडेला मला सांगितलं गेलतो बरं का.
पद्धतिकाराचं नाव अधिकाऱ्यासोबत घेऊ नका.
ऐका, ऐका.
नाही नाही
नाही नाही, कारखाना त्यांचा आहे, त्यांनी शेतकरी आहेत, ते घेऊ शकतात त्यांच्या कारखाना.
तुम्ही थांबा बाजूला, बोलते.
हो का?
तुमची घेत नाही हा. एक बाजूला
मी शेतकरी म्हणून शनी पंकजा मुंडे सकाळी, हा, पंकजा मुंडेकडे गेलो.
हा, बोला.
तर त्यांनी सांगितलं की बाबा तुमचा मोबाईल नंबर द्या, तुमचं पासबुकाची झेरॉक्स द्या. द्या म्हणून सांगितल्यानंतर मी दिलं त्यांनी. त्या मिलिंद कांबळेला सांगितलं पंकजा मुंडेनं किंवा तुम्ही मोबाईल दिला तर तुम्ही उद्या बँकेला जा, ग्रामीण बँकेला धर्मपूरला. मी धर्मपूरला दुसऱ्या दिवशी गेलो, तिथं रेकॉर्डमध्ये पैसा नाही, बँकेत दिलाच नाही, ते येईल कुठला. पुन्हा दुसऱ्या दिवशी गेलो, दुसऱ्या दिवशी नाही. मग अशी फसवगिरी आमची का केली पंकजा मुंडेनं सांगा. ते काही सामान्य नाहीत, मुंडे साहेबाची मुलगी आहे ती, खासदार तरी आम्हीच केलं होतं.
मग ते पैसे 10,000 रुपये नव्हते ते घ्या.
आपण पाहू शकता.
10,000 रुपये मागितले.
वडील मेले.
हा.
कशाला मागितले?
इकडे बघू नका हो, इकडे बोला हा.
10,000 रुपये मागितले होते आमच्या नातवाला फी भरण्याकरता, तर देतो म्हणले आणि दिली नाहीत.
कुठे गेले निघून?
आणि ते गेले निघून त्याच्या.
वडील का वारले त्यांचे? वडील का वारले?
आणि पुन्हा मी पैसे सगळे बुडाले बँकेचे म्हणून घरी सांगितलं. बँकेचे पैसे बुडाले सगळे, ऊसाचे पैसे बुडाले म्हणले की लगेच बापाला अटॅक आला की लगेच एक 10 मिनिटात
कारखान्याच्या पैशामुळे वडील मेले.
त्या ऊसाच्या पैशाबद्दल आमचं वडील वाटला असेल.
पुरा शिक्षण राहिलं.
आपण पाहू शकता शेतकऱ्यावर आसमानी सुलतानी संकट तर येतात, आपण ऐकलं होतं, पण हे एक भांडवलशाही संकट म्हणायला काहीच हरकत नाही. कारण जे काय कारखानदार भांडवलशाही आहे त्यांनी यांचे पैसे बुडवल्यामुळे देखील शेतकरी अटॅकनं मरण पावतायत, तर याची शासन दखल घेत नाही.
आता आमचे वडील येतील का?
तर शासनाने याची दखल घ्यावी आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा.
दिव्यांग आहे का?
मी Manish Hazare, police star news, Latur.
दिव्यांग आहे.